ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी मुन्सिपल हायस्कूलमध्ये पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. निपाणीतील म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानावर पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. निपाणीचे तहसीलदार एम एन बळीगार यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला आहे. यानंतर पोलीस दल व एन सी सीकडून ध्वजास मानवंदना देण्यात आली.
या कार्यक्रमाला C P I B S Talwar, Nipani नगरपालिकेचे जगदीश हुलगेजी, गट शिक्षणाधिकारी महादेवी नाईक, तालुका पंचायत अधिकारी रवी हुक्केरी आदी उपस्थित होते. यानंतर मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्यावर नृत्य सादर केले. सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रकाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास निपाणी येथील विविध विभागाचे शासकीय पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.